नमस्कार, मिराक इव्हेंट्स प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमामध्ये मी सुप्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. या नवरात्र विशेष मालिकेमध्ये आपण भेटणार आहोत सुप्रसिद्ध व्यक्तींच्या सहचारिणींना आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या संसाराची कहाणी. आजचा आपला पहिला भाग. रसिक हो, अभिनेत्याची पत्नी असणं हे सोपं आहे की कठीण? आणि जर का तो चित्रपटाचा नायक असेल तर एका वेगळ्या अभिनेत्रीला त्याच्यासोबत पडद्यावर बघताना काय वाटत असेल? आणि त्यातही तो कसदार अभिनेता संसारातही मुरलेला आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेणार आहोत. मी स्वागत करते सुप्रसिद्ध अभिनेते subodhbhave यांची सहचारिणी सौ मंजिरी subodhbhave यांचं. नमस्कार ताई.
नमस्कार.
Navratri च्या पहिल्या भागात पहिल्या माळेत तुमचं मनापासून स्वागत.
Thank you.
ताई, सुरुवातीपासून सुरुवात करूया. तुमचं लग्न कसं ठरलं आणि प्रेमविवाहाची गोष्ट आम्हाला ऐकायला आवडेल.
सो मी आणि सुबोध आम्ही लहानपणापासून एकमेकांचे मित्र आहोत.
हां.
आम्ही एका पुण्याचे आहोत दोघंही जण. पुण्याच्या एका नाट्यसंस्कार कला अकॅडमी नावाच्या एका बालनाट्याच्या संस्थेत आमची भेट झाली. खरं तर मी आठवीत होते आणि तो दहावीत होता.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तेव्हा सॉर्ट ऑफ तेव्हा थोडंसं पपी लव आमचं सुरू झालं. आणि पण आम्ही पाच वर्ष त्याच्यानंतर मी माझ्या बारावीनंतर कॅनडाला गेले. माझे आईबाबा तिकडेच असतात.
हम्म, हम्म.
आणि पण we kept in touch. पत्र खूप मोठी मोठी लिहिली आम्ही एकमेकांना.
वा.
हळूहळू जसं जसं टेक्नॉलॉजी विकसित होऊ होऊ लागली तसं तसं हळूहळू पत्र, मग ईमेल, मग चॅट, मग फोन, असं करून पाच वर्षांनी मी परत आले आणि मग आमचं साखरपुडा, लग्न असं झालं.
हम्म, हम्म. हां, हां. वा, पाच वर्षांची लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप आणि त्यामध्ये छान प्रेम टिकवून ठेवणं.
हो हो <laughs> येस.
पण त्यावेळी सुबोधजी अभिनेते होते का? म्हणजे सुरुवात केलेली या क्षेत्रात?
नाही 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 सुबोध आधी नोकरी करत होता. सुबोधनी पण एम कॉम केलं आहे आणि त्यामुळे तो वेगवेगळे जॉब्स आधी करत होता.
हां, हां.
आणि मी इकडे यायच्या आधी जस्ट त्याचं ठरलं की आता पूर्ण वेळ अभिनय क्षेत्रात काम करायचं.
हम्म. अभिनय.
आणि मग आमच्या लग्नाच्या वेळेस त्याच्या त्याचं सुरू झालं होतं, म्हणजे त्याची एक दोन त्याच्या सिरियल झाल्या होत्या.
हम्म, हम्म. तुम्ही जसं म्हणालात की तुमची पहिली भेट ही बालनाट्य शिबिरात झाली, मग त्यानंतर तुम्हाला अभिनय क्षेत्रात उतरावंसं नाही का वाटलं?
नाही नाही, मी म्हणजे कॅमेरासमोर काही कम्फर्टेबल नव्हते आणि त्यामुळे माझं तेवढ्यापुरतंच नाट बालनाट्या नाटकांपुरतंच.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मी जॉब करत होते.
अच्छा.
दोन हजार सतरापर्यंत माझा जॉब चालू होता. मी पटनी कम्प्युटर्समध्ये होते. मी कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं आहे.
आता जसं तुम्ही म्हणालात की तसं मला कॅमेऱ्याची आवड नव्हती, पण आता कॅमेऱ्याच्या मागे तुम्ही असता.
हो.
निर्मिती क्षेत्रामध्ये तुमचं पाऊल कसं पडलं आणि म्हणजे का तुम्हाला या क्षेत्रामध्ये उतरावंसं वाटलं?
खरं तर सुबोधनी ना दोन हजार नऊ पर नऊलाच एक प्रोडक्शन हाऊस आम्ही रजिस्टर केलं होतं.
अच्छा.
आमच्या प्रोडक्शन हाऊसचं नाव आहे कान्हाज मॅजिक.
हम्म.
सो पण माझा जॉब चालू होता, त्यामुळे तो त्याच्या त्याच्या ॲक्टिंग करिअर्स, ॲक्टिंगच्या असाइनमेंट्समधून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एखादा इव्हेंट, कुठला तरी गणपतीचा इव्हेंट, न्यू इयर्सचा इव्हेंट असं त्यांनी प्रोड्यूस केले होते चॅनल्ससाठी, प्रवाहासाठी, कलर्ससाठी.
हं, हं. अच्छा. हं. हं, हं.
पण फुल टाईम काही त्याच्यामध्ये काही चालू नव्हतं. दोन हजार सतराला मी माझा जॉब जेव्हा सोडला तर तेव्हा मला वाटलं की दोन कोणतरी एक मुलांच्या जवळ हवं आहे, कारण कुठल्याच म्हणजे मी आय टीमध्ये होते आणि त्याही क्षेत्रात काही वेळेचं बंधन सध्या काहीच नाही आहे, कुठेच नाही आहे म्हणा.
हं, हं. अगदी, अगदी. हो. खरंय, खरंय.
त्यामुळे एकदा सकाळी गेलं की मला, मी प्रवासही माझा जरा लांब होता, मी राहायचो गोरेगावला, ऐरोलीला प्रवास रोजचा, ऐरोली मग मुलुंडला, असं सगळं लांब होतं.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे यायला वेळ लागायचा, उशीर व्हायचा ट्रॅफिकमध्ये. सो we thought की एक कोणतरी पेरंट मुलांच्या जवळ पाहिजे, जरा मुलं थोडीशी शहाणी होईपर्यंत.
बरोबर, बरोबर. हं.
अजूनही माझी मुलं शहाणी नाहीच आहेत तरी पण मग आम्ही ठरवलं की मग मी जॉब सोडणार होते आणि मग मी एक सहा आठ महिने घरी बसले.
<laughs> हं, हं.
म्हणजे मला छान वाटलं की इतके वर्ष जॉब करून जर आता आराम, पण नंतर मग नाही सुरू, म्हणजे हां, म्हणजे मला असं वाटलं की काहीतरी करायला हवंय.
अभिनय अभिनय न करता निर्मितीकडे वळलात.
सुबोध म्हणाला की अशी नुसती घरी बसू नकोस, मग प्रोडक्शन हाऊस डेव्हलप करायचं आहे, मोठं करायचं आहे हळूहळू.
हं.
मग तो म्हणाला तू प्रोडक्शन हाऊसकडे लक्ष दे.
हं.
त्यामुळे मग मग मी वेगवेगळ्या चॅनल्सची मीटिंग करायला लागले आणि मग आता प्रोडक्शन हाऊस पूर्णपणे मी बघते.
हं. आता निर्मिती क्षेत्रामध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही पहिली मालिका निर्मिती केलीत तर त्याचा अनुभव कसा होता?
फार छान होता. मला असं वाटतं ह्या फील्डमधला ना एक थोडंसं एक मॅग्नेट आहे. इकडे एकदा तुम्ही शिरलात की थोडे लोक अडकतात. म्हणजे मला पूर्वी असं वाटलं नव्हतं की मी या क्षेत्रात काही करू शकीन किंवा, पण माझं काय झालं, मी पटनी म्हणजे कम्प्युटर्समध्ये, आय टीमध्ये असल्यामुळे, कॉर्पोरेटमध्ये असल्यामुळे थोडीशी मॅनेजमेंटची आणि you know थोडीशी ती सवय मला होती.
बरोबर. हं, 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 हं. हं. हां.
त्यामुळे मी मॅनेजमेंट उत्तम करू शकायचे. त्यामुळे निर्मितीमध्ये जेव्हा मी शिरले तेव्हा मला ते छान जमलं. अजूनही मी शिकतीये, अजूनही मी चाचपडतीये.
बरोबर. बरोबर.
काही सुबोधच्याच ओळखीनी जे काय आमचे कलिग्ज होते त्याचे, त्यांच्यामुळे मला खूप शिकायला मिळालं. त्यांनी मला जवळजवळ हात धरून पहिल्या मालिकेला सगळं शिकवलं.
अच्छा.
पण आता हळूहळू का होईना स्थिरावतीये.
हातखंडा, आता हातखंडा आला असेल त्याच्या.
हां, हळूहळू स्थिरावती असं नाही म्हणता येणार, पण हळूहळू आवडायला लागलंय, जमायला लागलंय, जमायला लागलंय म्हणून आवडायला लागलंय, असं सगळं होतंय.
बरोबर. करेक्ट. आणि मला वाटतं त्यानंतर तुम्ही चित्रपट निर्मितीमध्ये सुद्धा उतरलात.
हो, आम्ही पुष्पक विमान नावाचा चित्रपट को प्रोड्यूस केला होता.
पण हां. हं.
पण त्याच्यात सुबोध असल्यामुळे चित्रपटाचं थोडंसं, म्हणजे तो त्याच्यात काम करत असल्यामुळे टी व्हीमध्ये मला तो I can't afford हिम, त्यामुळे टी व्हीमध्ये मी त्याला घेत नाही.
बरोबर. <laughs> अगदी, अगदी खरं.
<laughs>
<laughs>
पण चित्रपटात तो होता. सो त्यामुळे त्याच्या त्याची जी काय निर्मिती होती किंवा प्रोडक्शनची बाजू होती, तो ऑनसेट असल्यामुळे तिथे मला फार लक्ष द्यायला लागलं नाही.
हं, हं. बरोबर.
पण टेलिव्हिजनमध्ये मी जास्त I think एकटीवर आहे, कारण तो त्याच्या त्याच्या आता बाकीच्या असाइनमेंट्समध्ये बऱ्यापैकी बिझी आहे, त्यामुळे
तुमच्यावर एकटीवर काम पडलं असेल असं. वा, म्हणजे दोघेही आता स्वतंत्ररित्या आपापले कार्यक्षेत्र सांभाळताय असं म्हणायला.
असं वाटतंय. <laughs>
पण मग आता थोडंसं वेगळ्या अंगाने विचारते की चित्रपट निर्मिती सोपं वाटतं की सुबोधजींचा संसार सांभाळणं? <laughs> कुठल्या गोष्टी?
नाही नाही, निर्मिती सोपं आहे, कारण हो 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 कारण ते प्रोजेक्ट एक खूप फिक्स्ड वेळेसाठी असतात.
निर्मिती सोपं आहे.
ही प्रोजेक्ट्स एकदा संपलं की संपलं.
पण हे चालूच आहे.
संसार तसा नाहीये. <laughs>
ताई, सुबोधजींचं अभिनय क्षेत्र आणि तुमचं चित्रपट निर्मिती क्षेत्र, तर हे दोन्हीही प्रसिद्धीच्या झोतात कायम असतं. मग अशा वेळी मुलांची प्रायव्हसी जपणं तुम्हाला किती महत्वाचं वाटतं आणि त्याच्यासाठी काही खास करता का?
खरं तर खास असं काही करत नाही. आमच्या दोघांचेही फॅमिली बॅकग्राऊंड्स पण खूप टिपिकल मराठी आहेत, खूप आजी आजोबा, घरातले नातेवाईक सगळेजण आहेत.
हम्म.
आणि सुबोधचे जे मित्र आहेत ते मुलं लहानपणापासून त्यांना बघतायत, ओळखतायत, त्यांना माहिती आहे की हा प्रसाद काका आहे, हा पुष्कर काका आहे, किंवा कोणी अजून बाकीचे त्यांच्या ह्या फील्डमधले ते आहे त्याचे मित्रमैत्रिणी.
हम्म.
त्यामुळे त्यांना असं काही वेगळं वाटलं नाही की आता बाबा आपला कोणतरी ॲक्टर आहे. आम्ही ज्या ठिकाणी राहतो आसपास खूप मराठी वातावरण आहे, त्यामुळे मुद्दाहून आम्ही मुलांना काही म्हणजे वेगळं ठेवायचं असंही केलं नाही आहे किंवा त्यांना खूप एक्सपोजर मिळेल असंही काही केलं नाही आहे.
बरोबर, असं
त्यामुळे कुतूहल त्यांचं कमी झालं, त्यांना काही फॅसिनेशन, क्युरिओसिटी सगळी त्यांची प- लहानपणापासून ते बघत आलेत, त्यामुळे त्यांची ती
कुतूहल कमी झालंय त्यांचं असं म्हणते. हम्म. करेक्ट करेक्ट, अगदी सोपं होऊन जातंय या क्षेत्रातलं वागणं.
हो हो
आता सुबोधजी बाबा म्हणून कसे आहेत? कारण आता तुम्ही मुलांविषयी इतकं भरभरून बोलताय, तर त्यांची भूमिका घरात आल्यानंतर बाबा म्हणून कशी बदलते?
टिपिकल बाबा आहे तो, ओरडतो मुलांना, मुलांबरोबर त्याला वेळ घालवायला आवडतो. आम्ही एकत्र पिक्चरला जातो, बाहेर जातो. आणि मुलांच्या कॉलेजमध्ये किंवा कॉलेजमध्ये आता माझा मोठा मुलगा कॉलेजमध्ये, पण शाळेपासून शाळेतल्याही ॲक्टिव्हिटीजमध्ये तो बऱ्यापैकी सहभाग त्याचा असतो.
हम्म, हम्म. अच्छा,
म्हणजे आम्ही असं लहान लहान मुलं असताना ठरवलं होतं की एक ओपन हाऊस तू अटेंड करायचं, एक मी अटेंड.
अरे वा. <laughs>
म्हणजे मला नाही चालणार हे की मी बाहेर आहे, म्हणजे अर्थात आता तो बाहेर शूट करत असेल मुंबईच्या तर मॅनेज नाही होणार, पण आपल्याकडे ओपन हाऊसची कॅलेंडरमध्ये डेट्स पहिल्यांदाच मिळतात मुलांना, त्यामुळे त्याप्रमाणे शूटिंग एखाद दिवस ऑफिसमधूनही जसं लोक शूट सुट्टी घेऊ शकतात, दोन तास उशिरा जाऊ शकतात तसं.
बरोबर की बरोबर. हम्म. हो हो, म्हणजे त्याप्रमाणे शूटिंगचा स्केड्यूल <laughs> ठरवायला.
आणि आता तो त्या I think तो थोडासा त्या पोझिशनला पोचला आहे की तो सांगू शकतो की मी एखादा तास उशिरा येतो, एखादा तास लवकर जाईन, what ever.
बरोबर बरोबर बरोबर,
तर पण मला असं वाटत होतं की त्यांनी मुलांच्या सगळ्याच गोष्टींमध्ये सहभाग त्याचा असावा.
सहभाग असावा त्यांचा. छान. आणि तुम्ही नियम सुद्धा सुंदर बनवले त्यासाठी त्याचं श्रेय तुम्हाला जातं खरं तर.
<laughs>
पण आता म्हणजे मुलांमध्ये सुबोधजींचे असे काहीतरी वेगळे गुण आलेले असतील आणि ज्याचं तुम्हाला खरंच कुतूहल वाटतं, असा गुण कुठला आहे?
दोघंही मुलं कुठल्या ना कुठल्या तरी त्या पॅशन मला असं वाटतं. सुबोध जसा त्याच्या ॲक्टिंगविषयी किंवा त्याच्या करिअरविषयी पॅशनेट आहे, तसं कुठली तरी एक गोष्ट पॅशनेटली दोघंही जणं करतात.
क्या बात है.
त्यामुळे ती पॅशन मला असं वाटतं दोघांमध्ये सुबोधमुळे आली आहे.
करेक्ट. आणि त्या पॅशनमधूनच निर्मितीचा आनंद मिळतो.
येस.
सुबोधजींनी बालगंधर्व किंवा लोकमान्य टिळकांची जी भूमिका केली होती त्या अतिशय वेगळ्या भूमिका आहेत. मुलांचा त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता?
बालगंधर्वाच्या वेळेस कान्हा जरा लहान होता, पाच वर्षाचा वगैरेच होता, पण त्याला कळत होतं की हे काहीतरी वेगळं करतोय बाबा, म्हणजे बाबा गर्ल झालाय किंवा बाबा मुलीचं काम करतोय पण तरी छान दिसतोय.
हम्म. बरोबर. हम्म.
मला आठवतंय बालगंधर्वच्या प्रीमियरनंतर आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा बालगंधर्वाचा सु मध्ये सुबोधची जी एंट्री आहे, जो सगळा तो तयार होताना शृंगार करतानाच असा त्याचा तो शॉट आहे, तो मला कान्हाने घरी येऊन करून दाखवला होता.
हम्म, हम्म.
सो मला मजा वाटली होती.
अरे वा.
लोकमान्य टिळकांच्या टिळकांचा पिक्चर जेव्हा झाला तेव्हा अख्ख्या पिक्चरच्या प्रोसेसमध्ये सुबोध घरी येऊन काही ना काहीतरी सांगायचा की आज असं झालं, असं झालं, म्हणजे टिळकांविषयी, की तेव्हा त्याला नवीन काहीतरी कळलं किंवा त्याचं वाचन चालू होतं जेव्हा, तर तेव्हा मुलांना हिस्ट्रीची आवड होती.
हम्म.
कान्हालाच, मल्हार लहान होता तसा, त्यामुळे कान्हाच्याच बाबतीत मी बोलते आता, कारण कान्हा तेव्हा फिल्म करण्याच्या वयात थोडासा होता किंवा एन्जॉय करण्याच्या वयात तरी होता.
हम्म, हम्म, हम्म.
मग प्रत्येक कुठे फॅन्सी ड्रेस शाळेत असेल किंवा सोसायटीमध्ये असेल तर त्याला बाबा व्हायचं होतं.
अच्छा.
सो त्यांनी दोघांनी त्यांनी एन्जॉय केलं होतं छान ते दोन्ही फिल्म्स.
बरोबर. आणि आता बालगंधर्वचं स्त्री पात्र होतं, तर हे पात्र करत असताना तुमची मदत किती झाली?
माझी मदत अशी झाली नाही, पण सुबोधने जेव्हा करायचं ठरवलं होता पिक्चर, त्याला करायचं होतं की बालगंधर्वांवर पिक्चर यायला पाहिजे, अशी फिल्म यायला पाहिजे हे त्याच्या डोक्यात होतं.
हम्म, हम्म.
पण ती भूमिका आपणच करू असं काय त्याच्या तेव्हा डोक्यात नव्हतं.
हम्म.
मग त्यांनी प्रोड्युसर शोधला, रायटर शोधला आणि मग त्यांनी एक दोन I think आर्टिस्टना केलं होतं अप्रोच, पण नाही त्यांचं वर्कआउट झालं. मग त्याच्यातला तो ॲक्टर I think जागा झाला आणि तो म्हणला मीच का नाही, म्हणून मग त्यांनी स्वतःचीच ऑडिशन घेतली होती. त्यांनी स्त्री म्हणजे तयार होऊन बालगंधर्वांसारखा इतका खूप पिक्चरमध्ये जसा दिसतो तेवढा नाही, पण साडी नेसून आणि तशा प्रकारचा मेकअप करून फोटो काढून घेतले होते.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि मग ते आम्ही डिस्कस केले होते की मी दिसू शकेन का किंवा मला हे जमू शकेल का. एवढ्यापर्यंतच आम्ही साधारणतः सुबोधच्या भूमिकेविषयी डिस्कस करतो.
हम्म, हम्म.
ती भूमिका करायची आहे की नाही ह्याची परमिशन तो माझ्याकडे मागत नाही आणि ती देण्यास इतपत मी काही मला काही एवढं त्या बाबतीतलं माझा अभ्यासही नाही.
हम्म, हम्म.
तर पण डिस्कशन नक्की होतं आमच्यात आणि त्यांनी त्याचा अभ्यास करताना त्यांनी ऑब्झर्व केलं असेल, त्यांनी मला किंवा आईला. तो म्हणालाय कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये की मी मंजिरीला ऑब्झर्व करायचो, आईला ऑब्झर्व करायचो, माझ्या मैत्रिणींना ऑब्झर्व करायचो की कसे बोलतात, कसे चालतात.
बरोबर. हम्म. हम्म,
पण अशी काही मी त्याला वेगळी मदत केली आहे की सांगितलंय असं काही झालं नाही.
बरोबर. किती वर्ष झाली आणि तुमच्या लग्नाला?
आमच्या लग्नाला आता चोवीस वर्ष आली.
मग या चोवीस वर्षांमध्ये बरेचसे असे अनुभव तुमच्याकडे असतील लक्षात राहण्याजोगे, त्यातला एखादा छानसा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
बालगंधर्वचा जेव्हा काय होता, ट्रेलर नव्हता पण एक स्क्रीनिंग होतं फक्त कास्ट आणि क्रूसाठी, तर त्या स्क्रीनिंगला मी गेले होते.
हम्म, हम्म.
आणि जेव्हा तेव्हा सुबोधची एंट्री झाली होती तेव्हा मला जरा थोडं गदगदायला झालं होतं. म्हणलं बापरे खूपच सुंदर दिसतोय हा. तर तो माझ्यासाठी खूप मला लक्षात राहण्यासारखा क्षण आहे. आणि घरी येऊन म्हणजे मी आईला सांगितलं होतं की प्लीज ह्याची दृष्ट काढ असं ते आठवतंय मला.
आई गं. <laughs> किती छान, किती छान. आता जसं आपण याविषयी बोललो की एखादा भावनिक क्षण असतो, तसेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक असे क्षण येतात की जिथे कधी यश आपण अनुभवतो, कधी एक थोडीशी स्थगती येते आपल्या करिअरला. तर अशा अनुभवांमधून जाताना म्हणजे तुम्ही आणि सर दोघांचंही, दोघांच्याही या अनुभवातून जाताना एकमेकांना सपोर्ट कसा करता?
I think आम्ही खूप बोलतो, आम्ही खूप वर्षांपासून एकमेकांचे मित्र आहोत, त्यामुळे आम्ही खूप एकमेकांशी बोलतो. आम्हाला काही कोणीतरी वेगळी तिसरी व्यक्ती किंवा कुठलं तरी बाहेरचं काय म्हणतात त्याला एक सोर्स लागत नाही.
हम्म.
एकमेकांशी बोलून खूप प्रॉब्लेम्स आमचे प्रॉब्लेम्स किंवा चांगले क्षण, वाईट क्षण, आनंदाचे, दुःखाचे काही किंवा स्ट्रगलवाले, ते बोलूनच सॉल्व्ह होतात. सो खूप एकमेकांशी बोलतो आम्ही, हेच महत्त्वाचं आहे. I think.
म्हणजे चोवीस वर्षांमध्ये तुमची मैत्री अजूनही तितकीच ताजीतवानी आहे.
नक्कीच नक्कीच.
ताई, तुला पाहते रे ही जी मालिका आली आणि त्या मालिकेमध्ये जवळजवळ अर्ध्या वयाची सुबोधजींपेक्षा अभिनेत्री होती, तर अशा वेळेला स्क्रीनवर त्यांना बघताना म्हणजे ते इतका कसदार अभिनय करतात कारण ती सगळ्या गोष्टी आम्हाला खऱ्या वाटत असतात आणि आम्ही मालिका जगत असतो, तर या वेळेला तुम्हाला पत्नी म्हणून काय वाटत असतं?
मी ना खूप दुष्ट बायको आहे, त्यामुळे ही आत्ता तर तुला पाहते रे आत्ता मालिका आली त्याची, पण विचार कर मी लग्न झाल्या झाल्या सुबोध काही दिवस एका त्याच्या पहिल्या पिक्चरच्या शूटिंगला बाहेर गेला होता आणि माझीच मैत्रीण, आता माझी खूप जवळची मैत्रीण आहे राधिका हर्षे, तिचा आणि सुबोधचा पिक्चर होता सत्तेसाठी काही काहीही. त्या पहिल्या पिक्चरपासून तो आत्ता जो सुबोधचा येणार आहे मानसी नाईक किंवा कोण, इतक्या वर इतक्या पिक्चरमध्ये प्रत्येक पिक्चरला मला त्रास होतो बघताना. त्यामुळे मी अजून त्या बाबतीत शहाणीच झाले नाही आहे. मी मला म्हणतो तो की आता चोवीस वर्ष आलेत आपल्या लग्नाला, आता मी कुठे जाणार आहे किंवा आता काय होणार आहे. पण मी त्याला म्हणते मी जशी तू जसा वायर्ड आहे तशी मी एका प्रकारे वायर्ड आहे.
तर असू देत, मी तुला मी आपल्यामध्ये होतील भांडणं, आपल्यामध्ये थोडेसे वाद होतील, पण आम्ही आपण बोलून ते संपवू. पण मला अजूनही त्याच्या प्रत्येक रोमॅन्टिक सीनला किंवा रोमॅन्टिक फिल्म्सला त्रास होतो बघून. I think तो कुठल्याही बायकोला होत असेल, म्हणजे it is just not me. कुठल्या तरी कॉर्पोरेटवाल्या म्हणजे कॉर्पोरेट जिकडे काम करतो नवरा, त्या बायकोलाही कदाचित त्याच्या कलिग्सचा त्रास होत असेल. फक्त ह्या फील्डमध्ये ती प्रॉक्सिमिटी जास्ती असते, ती दिसते, व्हिज्युअल खूप असते, त्यामुळे तो जास्ती होतो. पण माझे काही रूल्स आहेत, काही लोकांबरोबर तो काम करू शकतो, काही नाही. <laughs> I am just joking. पण ॲक्च्युली कामं करण्यापेक्षा काही पार्टीज अशा असतात फिल्मी जिकडे तो जाऊ शकतो, काही तो जाऊ शकतो जर का मी असेन तर, आणि काही तो जाऊ शकत नाही, फुल स्टॉप. त्यामुळे मी बऱ्यापैकी दुष्ट आहे आणि I think आमच्या दुष्टपणामुळे तो मला हसेल आता हे बघून आणि तो म्हणेल की तुझं हे म्हणलं की झालं. पण ह्याच्यामुळेच I think आमचं जे चाललंय ते उत्तम चाललंय. <laughs>
म्हणजे घरचा रिमोट तुमच्या हातात आहे.
प्रश्नच नाही, आणि तो असायलाच पाहिजे. He deserves मी, असं मी नेहमी म्हणते.
ताई, संसारातला तुमच्या दोघांमधला एखादा संस्मरणीय क्षण जो कधीच विसरला नाही आहात?
I think आम्ही दोघांनी एकत्र जेव्हा मुंबईत घर घेतलं आणि तो जेव्हा आम्हाला ती घराची किल्ली मिळाली, तो क्षण आम्ही खरंच खूप विसरू शकत नाही.
हम्म.
कारण तेव्हा ना सुबोधचंही करिअर जस्ट सुरू झालं होतं. माझंही आमच्या लग्नाला साधारणतः दोन वर्ष झाली होती. दोन वर्ष आम्ही पुण्यातच राहिलो होतो आईबाबांकडे, सुबोधच्या आईबाबांकडे. आणि मग नंतर त्याच्या करिअरसाठी त्यांनी निर्णय घेतला होता की आता मुंबईत शिफ्ट व्हायला पाहिजे. मग आईनी सांगितलं की तो जाणार आहे तर तू पण जायचंस, असं नाही की तो तिकडे अपडाऊन करेल.
हम्म.
तो काही दिवस अपडाऊन करत होता, पण मग इथे आम्ही थोडे दिवस माझ्या मावशीच्या घरी राहिलो तिकडे त्या फ्लॅटमध्ये. पण मग स्वतःचं घर घेणं मस्ट होतं. तर तेव्हा ती सगळी प्रोसेस की त्याचं करिअर नवीन होतं, माझा जॉब नवीन होता, लोन मिळतंय की नाही, मग घरातले, मग लिटरली खूप हे फिल्मी वाटेल पण येस, पण आम्हाला म्हणजे जे काय तेव्हा पहिले दागिने होते ते सगळे काढून मग घर घेतलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर भरभराट, म्हणजे त्याच्यानंतर मला तो क्षण सुबोधचं फार असं झालं होतं की आपण तुझे दागिने काय काढायचेत का, आपण म्हणलं अरे तू मला ह्याच्यापेक्षा चौपट घेशील.
वा,
आणि खरंच त्याची इतकी नंतर आमची भरभराट झाली बाय गॉड्स ग्रेस आणि त्याची मेहनत अर्थात, की आम्हाला खरंच वी आर ब्लेस्ड. पण ते घर पहिलं घेणं आम्हाला खूप तो क्षण आमच्यासाठी स्पेशल होता आणि तो नेहमी लक्षात राहील.
खरंय, पहिली गोष्ट नेहमीच लक्षात राहते. मंजिरीताई, चित्रपट आणि मालिका आणि यांच्या शूटिंगमुळे अतिशय बिझी स्केड्यूलमधून सुबोधजी तुम्हाला सणांसाठी कसा वेळ देतात?
हो देतो ना, नक्कीच देतो. कारण आता सुबोध ह्या पोझिशनला मला असं वाटतं आला आहे की तो त्यावेळेस शूटिंग न करून त्यांनी किंवा सुट्टी घेऊन चालणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तो वेळ, सणांचा वेळ मुद्दाहून मुलांबरोबर, आईबाबांबरोबर घालवायलाच हवा आहे आणि तो ते आवर्जून करतो. आमचं पुण्यातलं पण खंडोबाचं देऊळ आहे, आठ दिवस तिकडे मोठा उत्सव असतो चंपाषष्ठीचा, तेव्हाही सुबोध तिकडे असतो आठही दिवस सुट्टी घेऊन. सो छान वेळ आम्ही कुटुंबाबरोबर एकत्र, मुलांबरोबर, फॅमिलीबरोबर घालवतो.
आणि या क्षेत्रामध्ये बरेच अनुभव आलेले असतील, पण आत्ता आम्हाला तुमच्याकडून एक विनोदी अनुभव, विनोदी किस्सा ऐकायला आवडेल.
विनोदी आहे की नाही मला माहिती नाही, पण आता ना खूप सोशल मीडियामुळे किंवा इन्स्टावर मी पण बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असते, तर थोडेसे लोक आता सुबोधची बायको म्हणून का होईना पण मला आता थोडेसे ओळखायला लागलेत.
हम्म.
माझा चेहरा जरा ओळखीचा झाला आहे. पण एक दहा वर्षांपूर्वी असं नव्हतं. म्हणजे मीही जॉब करत होते अर्थात तेव्हाही, आणि म्हणजे मला फार कोणी सुबोधची बायको म्हणून आणि माझा चेहरा तसा ओळखीचा नव्हता.
हम्म.
तर मला ना आठवत आहे एकदा मी एका दुकानात गेलो होतो आणि खूप गर्दी होती तिकडे, खूप गर्दी होती. तर पुण्यातच होतो आम्ही. तर मी परत घरी गेले आणि सुबोधला घेऊन आले. म्हणलं निदान सुबोधच्या चेहऱ्यामुळे मला दुकानात पटकन एंट्री मिळेल किंवा दुकानांमध्ये किंवा असा कुठल्याही गर्दीच्या ठिकाणी ना, तेव्हा मी थोडासा त्याचा त्याला वापरून घ्यायचे फेस व्हॅल्यू त्याची.
हम्म. <laughs> फेस व्हॅल्यू.
सो हे मजेशीर मला आठवलं एकदम.
आत्ता जर मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं व्यक्त व्हा, तुम्हाला सुबोधजींना जे सांगायचं असेल ते सांगा, तर कुठली गोष्ट सांगाल?
अजिबात बदलू नकोस, जसा आहेस तसाच राहा, तेवढ्याच पॅशनेटली काम कर, जसा खरा माणूस आहेस तसाच राहा.
आता आपण बऱ्याचशा गप्पा मारल्या आहेत, थोडीशी सुरुवात करूया रॅपिड फायरला, कारण रॅपिड फायरमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि तुमच्या मनात जे काही पहिलं उत्तर येते ते तुम्ही आम्हाला द्यायचं आहे.
येस.
पहिला प्रश्न आहे की बकेट लिस्टवर असलेली पहिली गोष्ट.
चारधामची यात्रा.
मुलांनी अभिनय क्षेत्रात उतरावं असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
तुम्हाला दोघांना कुठे फिरायला जायला आवडेल?
गोवा.
भूतकाळात मागे जाऊन एखादी गोष्ट बदलण्याची संधी मिळाली तर?
नाही, काहीच बदलायचं नाही आहे,
भविष्यकाळात जायची संधी मिळाली तर?
तेही नको.
सुबोधजींनी तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी केलेली एखादी गोष्ट.
लहानपणी रक्ताने I love you लिहिलं होतं,
सुबोधजींचा तुम्हाला आवडणारा एखादा गुण.
तो खूप खरा आहे.
तुम्ही दोघांनी एकत्र पाहिलेला चित्रपट.
जो जीता वही सिकंदर.
सुबोधजींची तुमच्या जवळ असलेली, जवळची वाटणारी अशी भूमिका.
आम्ही हसू लाडके नावाचा पिक्चर, त्याच्यातली.
तुमचा आवडता नट, सुबोधजींचं नाव नाही घेऊ शकत.
सचिन खेडेकर.
आणि शेवटचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, संसार म्हणजे काय?
त्याचं डेफिनेशन किंवा त्याचं सूत्र शोधायला जाऊ नये, तो छान आनंदाने करत राहावा.
खूप छान वाटलं आणि खूप छान मोकळ्या गप्पा तुम्ही मारल्यात मंजिरीताई, आणि तुम्ही वेळ देऊन इथे आलात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you very much. Mirak इव्हेंट्सचे खूप खूप आभार की त्यांनी मला इथे व्यक्त होण्याची संधी दिली. तुम्हाला सगळ्यांना Navratri च्या खूप खूप शुभेच्छा.
पतीच्या यशाचा डोलारा आणि आपलं निर्मिती क्षेत्र सांभाळत उत्तम संसार करणारी होती आपली आजची पहिली दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला, तोपर्यंत नमस्कार.